दिवस उगवून थोडं थोडं वर आलं आहे. राधा बसले इकडे चुली पुढं. बापू करतोय अभ्यास. अभ्यास राहिला का रात्री? किती राहिलाय? राहिले का? बरं. आणि आदू पण करतो इकडं अभ्यास. तुझा किती राहिला रे? थोडा.
मला ते की.
मोबाईलमधलं बघून करायचं आहे का? बरं, थांब, देते मोबाईल. आणि मी करायला लागली आता स्वयंपाक. कोथिंबीर आणली रानातून जाऊन ताजी. आता किचन कट्टा ते स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि मुलांचा डबा करायचा आहे पटकन. उजडत नाही लवकर, साडेसहा वाजून गेले तरी उजडत नाही आणि एकदा उजडलं की टाईम पटपट जातो आहे. वांग्याची भाजी करायची. वांगी चिरून टाकली ती पाण्यात आणि शेंगदाणा पण भाजून घेतलं त्या भाजीसाठी. आता आधी कणिक मळून घेते आणि नंतर भाजी टाकते परत. कणिक मळून झाली आणि थोडासाच होता भोपळा, त्याचा मुलांच्या डब्यासाठी मोकळा करायचा आहे, शिजायला टाकलं आहे. झाले भोपळ्याची भाजी करून. एका साईडला इकडं वांग्याची भाजी टाकली आणि इकडं चालत माझ्या आता चपात्या. टाईम होत आला मुलांच्या शाळेचा.
झालं, बसची वाट बघत बसले ती. बस आज दहा मिनटं जरा उशिरा आली. इकडं राधा, बापू आणि आदू बसले ती आणि इकडं शंभर राधा वाट बघत बसली होती बसची. स्वयंपाक करून झाला, आता देवपूजा पण करून घेतली. बाल्या केल्या बाहेर देवाला फुलं आणायला. पण झाली ती. भांडी आणली तर आता घासायला बाहेर. बाल्या बसला इथं टी व्ही बघत. बाल्या, शाळेत गेला नाही आज तू का? नाही केला? रूम पण आवरून घेतली, आता फक्त राहिली फरशी पुसायची. किचनमध्ये पण भरपूर पसारा आहे, झाडून घ्यायचे. किचन कटा धुवून घेतला आहे स्वच्छ, आता झाडून घेते घरं सगळी.
घरचं सगळं काम उरकून आली आता मी माळावर. कालचं राहिलेलं खरबुजातलं गवत काढायला. इकडलं सात आठ भोत राहिले तर ती आता काढून घ्यायची आणि जायचं घरी. चला तर आता काढून घेते मग गवत.
दुपारचे पावणे दोन वाजलेत आणि इथं अजून आमचं चालूच आहे गवत काढायला. दोन बोध राहिलेत आणखी. गवत काढून झाले सगळं आता. घरी चालले मी आता. डाळिंब पण आपली चांगली मोठी मोठी झाली ती आता. कुठं अशी मोठी ती तर कुठं अशी छोटी छोटी. बऱ्यापैकी झाली सेटिंग आता बागाची पण. जे काही लवकर निघली होती त्याची डाळिंब मोठी मोठी झाली ती आणि उशीर लागलेल्या कळीची डाळिंब छोटी छोटी आहे ती अजून. बऱ्यापैकी दिसायला लागली ती पण डाळिंब आता झाडाला. नव्हती काढताना एवढी दिसत नव्हती. भरपूर ऊन झाले, सव्वा दोन वाजले त्या आणि पाणी पण आणलं नव्हतं, वाटलं लगेच होईल. थोडं म्हणता म्हणता बराच उशीर झाला, कारण काल काढलेल्या पात्यांपेक्षा आजच्या काढलेल्या पात्यांना गवत जरा जास्त होतं, त्याच्यामुळे उशीर लागला. तहान लागली आता.
बाल्याला काय आणलंच नव्हतं आजवर, कारण आम्ही येताना वर नेमक्या आत्या आलत्या, त्यामुळं आत्याला म्हणलं होतं थांबा तुम्ही घरीच, बाल्याला घेऊन, ऊन पण लागते माळावरले. डाळिंबीच्या खालच्या बालमध्ये आले मी आता. म्हटलं दोडकं सापडत आहे का बघा भाजीसाठी. बरं दिवस झाला दोडकं बघितलं नव्हतं.
आमचा बनवू नका बाय, बनवतो आमचं.
दोडकं चांगलं मोठं मोठं झाले तर घेऊन जाते आता भाजीला. दोनच आहेत.
लगी का वर्ष त्याच्यात
इथलं उन्हाच एकटंच कुठं आलं?
हां एकटं नाही, दोघी जण होतो की अगं. खरबुजातलं गवत काढतोय. तुम्ही काय नव्हती काढताय काय?
नव्हती काढते.
पाणी आहे का बाहेर प्यायला? मग
अगो पिकी बाय हो किती हाय. बोलायला कशाला तुझं मुंडका त्या मोबाईल मध्ये.
द्या मग पाणी. <laughs> ताण लागले आम्ही म्हणलं
काय द्यावा
वर्षाताईने बनवलं बर का.
काय काय
द्या पाणी मग, द्या पाणी. किती वेळ नव्हती खोडायची? चौथी पाचवी
काय आपण मोजले नाही जात.
जाऊ बाय.
घरी. बाल्या काय करतोय? कारा झोप लागत नाही का?
हा, घरातच होतं, आता आलं या.
आता आलंय का?
हं. खुरपा. ह्याला काय करू म्हणावं तरी.
ह्याला दिवसभर शाळा पाहिजे ना चांगली.
तर वाट वाट आलं इकडं खुरपा. माकडा बाहेर येऊ नको म्हणले की उन्हात तानात. बघ खुरपं आलं इकडं. कुठं टाकलं खुरपं? तर बघितलं फेकून तर देणं लगेच.
का झोपला नाही रे? आणि तू बाहेर खेळ आणि टीव्ही घरात चालू ठेवत जा.
माकडा तोंडच बंद नव्हतं, तात्याने केली चालू आता.
केली का?
हे.
आले पळतच आले बाबा. आज घरापाशी आली बस. कस काय महाग उतरवते ती रोज.
अरे अरे शाळेत होतं तरी. एवढं रागाने आदळायला.
बर आजी गावाला गेली आणि लेकरांना न खाता आजी माघारी आली असं कधीच होत नाही म्हणायचा.
हं.
होय आदो, आवडते का द्राक्षी तुम्हाला?
हा. आवडते की.
आवडते का रे?
होय, सगळ्याला आवडते ना रे? बरं, एकात आणली नाही बरं का, एकात आणली नाही.
हा कुठून आणली मग?
भावाची बाग उतराय चालू आहे.
मामाच्या बाग उतरायचं आलं काय?
हम्म मामाच्या माळ्यातला माल आहे, खावा.
बर
नवीन शेती मामाची, नवीन बाग खावा.
बर बर.
हा.
ते काढ नाही ते भरोसे लागले तर
लाल झाली बघा चांगली.
होय होय, चांगली झाली,
लाल झाली तरच लागत नाही आंबट खायला.
चांगली झाली.
किती किती दिल्यात बाबा?
एक मामा गाडीवर न्यायला आला, तर मामीनं द्राक्षी काढली, पिशवी भरून दिली.
बर
राधा धर ग बाई तुला बी. हा घे, एक झोपले बरं का.
झोपलाय बाल्या. हा माळावर आलो आता आम्ही शाळेंना गवत न्यायला.
सोपं नाही. लोक आले आले म्हणलं काय तू नसल्या माझा जीव लय आले पडतो.
काय झालं?
आले आल्या ग मामा म्हणला कुठे त्या बाया बाहेर गेली आका तो यायची.
हां हां हं
नाना म्हणतोय आई नसल्या माझ्याला जीव आरी पडतो शर्टाचा.
हं
मग म्हणलं होतं इथं बघ असतो गटुडं ओली ओली काढली हाका मारल्या झालं गोळ्या करत राहिलं होतं.
होय
दापा भरते ते बाया.
वाकून काढून
मग काय येतं बसून येतं पण हे आता
हे लगेच उपटून निघते लाल पानाचं.
हा निघतंय निघतंय. काढलं कवळा, अजून एक कवळा काढला झालं किती लागतंय तेव्हा तसं काढलं ते झालं. पोटाला काय घेतलंय म्हणशील भाजी घेतली हाय का?
तांदूळाची वाईट सापडली काय?
एक एक मोड हाय आवडतो लय.
बरोबर. लय ब्याची नका घेऊ, कवळे कवळीच घ्या.
नाही हे गवतात घ्यायला लागली होती ग. अगं परत ती गवतात घ्यायला लागली होती शरडाला ग.
होय
निघला नाही मोड उपटून हाताने काढ सुद्धा खाते ती शरड.
बरं.
खाते काय करते ते नाही खाऊन.
काय बी खाते ती हिरवळ म्हणजे त्यांना वाटतं त्यांची पोळी ग काय का असं
असलेला खुरपच लागतो बघा. ह्या ह्या असल्या गाताला, ह्या असल्या गाताला.
नाही पर आपलं ते नेते हाताने बी हो. झालं गटोडं बरोबर बघ कंबर तेवढी सरळ होय आहे ना बघ.
गवात काढून झाले. आता आता लागले ते बांधाय गटोडं. लगे रानात रानातच जुगाड केला आत्या.
ती हे तेवढं छोटं बांधते पोरांना बोलवती लई झालं मला ग.
होय आत्या,
ती म्हणते तू ह्यात का घेतलं नाही मला लई झालं हे उचलायचं रानात रानात कुठं त्याला घरी जा दावा आणि काय कर म्हणलं मला लई झालं ग हे.
रानात रानातच जुगाड केला गटूर बांधायचा. ड्रेपचा तुकडा घेतला घेतला आत्याने एक आणि त्यातच बांधले गवत.
म्हणलं ठेवू बाहेर बारकी पेंडी बांधती पोरांना लावून द्या. मला उचलू बी लागते आणि घेतलेली बी थोडं लेकरं. तुम्ही जावा दोघी जणी लेकरांना लावून द्या. उचलला दोघीला पाठवते पोरांपाशी.
गोरांच्या वैरणीचं गटुडं घरी टाकले नेऊन आणि परत चालले मी आता माळावर. बापू गवत गेलं आजीनं तुझ्याकडं, वज लागते का? नाही का? बर न्या जा. आत्यानं शेळ्यांना गवत काढलेलं आहे ते आणाय चालले मी आता. राधा तो पण आणलं का गवत? अरे सगळ्यांकडे गवत दिलं काय आजीनं? अजून पण आणलंय का?
तिला बोलू नाही ना आईने अजून.
अजून पण आणलंय का? आदू आदू आजीनं काय सगळ्यांकडे गवत दिलं काय आज? मी आलते की न्यायला.
बर.
वटीला भाजी.
हं. आजीच्या आपदा बघून आता लय माय आली काय?
अगं सगळी आली पळत नाही, सगळे एकला मला एकटीला रस्ता गेलं.
होय.
इसकटू नका वाटा नाही, सरळ निहा.
दे मी घेते आता.
काकीचा फोन आलता.
चांगली सापडली का भाजी?
होय, मी तर म्हणलं की मी गावाला गेलते, भाजी बी गावाला गेलते. आज आते आली, आज भाजी बी आली.
होय होय होय.
मामाला आवडते म्हणून आणली बाय.
मामाला आवडते.
हं. छान झाली.
आयती केला सगळ्यालाच आवडते, मला पण आवडते.
<laughs> म्हणून म्हणलं आत्या बरोबर राजीव गावाला गेलती. <laughs> कशी आहे बघ की.
आज कुठं टाकू? आज कुठं टाकू?
सव्वा सहा वाजलेत आणि आता न्यायची ती गोर पाणी दाखवायला. पाणी दाखवून वैरण टाकायची गोरांना. माणसाचा पाय जरी वाजला तर लगेच बघते ते वाटाकडे गोरं. गुरं सगळे इथं पाणी दावून आणून बांधले ती. आता टाकायची गोरांना वैरण.